भिवंडी शहरातील टेमघरपाडा येथे प्रदीप करसन तरे, प्रोप्रायटर महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन, प्रोप्रायटर निर्मिती कन्स्ट्रक्शन, ओम नम शिवाय ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमाने नुकताच श्री कृष्ण गोविंदा पथक यांच्यासाठी श्री क्षेत्र एकविरा कार्ला 2 दिवसीय सहल यात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. विशेष म्हणजे श्रीकृष्ण गोविंदा पथक यांनी दहीहंडी उत्सवामध्ये विविध ठिकाणी जाऊन 8 थरांची सलामी दिली होती. त्या अनुषंगाने उद्योजक प्रदीप करसन तरे यांनी त्यावेळी त्यांना शब्द दिला होता की तुम्हाला 2 दिवसीय यात्रा सहल केली जाईल आणि त्या अनुषंगाने आता श्री टेमघरपाडा श्री क्षेत्र व श्री क्षेत्र एकविरापर्यंत 2 दिवसीय यात्रा सहल ट्रिपचे आयोजन उद्योजक प्रदीप करसन तरे यांच्या वतीने करण्यात आले होते. त्या अनुषंगाने मोठ्या संख्येने गोविंदा पथक एकविरासाठी रवाना झाले आहेत. यावेळी या 2 दिवसीय यात्रेबद्दल उद्योजक प्रदीप करसन तरे यांनी आपले मनोगत देखील व्यक्त केले आहे.
बाबा महाकालला प्रथम नमन करून सर्वप्रथम बाळगोविंद श्रीकृष्ण गोविंदा पथक भादवड टेमघरपाडा यांचा जेव्हा पथकाचे जेव्हा सभासद माझ्याकडे जेव्हा सहकार्याच्या अपेक्षेने जेव्हा आले, त्यांची एकच अपेक्षा होती का प्रदीप भाऊ, जास्तीत जास्त मुलांच्या ज्या काही समस्या आहेत, विशेषतः दहीहंडीच्या दिवशी खानपानासाठी डिझेल पाणी आणि गाड्यांची जी हेळसांड होते, त्यासाठी जर तुम्ही उपरोक्त आम्हाला जी मदत कराल ती फायदेशीर असेल. त्यासाठी त्यांना मी एक शब्द दिलेला होता का तुमची जी भरीव कामगिरी असेल त्यासाठी मी सदैव तुमच्या तत्पर पाठीशी उभा खंबीर राहीन. आणि त्याचनुसार ज्या ठिकाणी पहिल्यांदा 8 थर लागले तर मला पहिला फोन घरक्याबाईचा आला का भाऊ 8 थर लागले, तर तेव्हा मी त्याला डिक्लेरेशन करून टाकलं का जर 8 थर असे सदोदित लागत असतील तर प्रत्येक ठिकाणी जी सलामी दिली जाईल त्याला 5,555 यानुसार आता पण त्यांनी 4 थर लावले होते सलामीचे, ते त्यांना 22,222 रुपये त्यांना त्यांच्याकडे सुपूर्द केले होते. त्याच्या व्यतिरिक्त माझी एक इच्छा होती का तरुण वर्गाला कुठेतरी प्रेरणादायी असावी, आई जगदंबेचा आशीर्वाद म्हणून आई एकविरा दर्शनासाठी त्यांची एक इच्छा, एक सुप्त इच्छा होती आणि ती पूर्ण करण्यासाठी त्यांनी मला एक मानस अशी सूचना केली होती का बसेसची आमची व्यवस्था झाली पाहिजे. त्यानुसार मी त्यांना सांगितलं होतं की ती आणि आज ती तो योग माझ्या हातून पूर्ण घडतोय आणि हा खारीचा वाटा माझ्याकडून आणि जमलेल्या माझे ग्रामस्थ मंडळ टेमघरपाडा भादवड त्यांच्या वतीने माझ्याकडून त्यांना भरभरून शुभेच्छा आहेत. माझे गुरुवर्य डॉक्टर शैलेशजी ठाकूर यांचा देखील कृपा आशीर्वाद आहे आणि असाच उत्तरोत्तर माझ्या हातून असं कार्य घडत राहो आणि समाजासाठी मी कुठेतरी एक ऋणमुक्त होण्याचा एक प्रयत्न माझ्याकडून हा चाललेला एक उपक्रम आहे.
धन्यवाद. सर्वप्रथम श्रीकृष्ण गोविंदा पथक भादवड टेमघरपाडा ह्या गोविंदा पथकाचे सर्व गोविंदा यांचं अभिनंदन, कारण की यावर्षी गोविंदा पथकांना आपण चॅलेंज दिलं होतं ओपनिंगच्या दिवशीच की तुम्ही 8 थर जास्तीत जास्त 8 थर म्हणजे लावण्याचा प्रयत्न करा, तुमचा भादवड गावा दोन्ही गावांतर्फे सत्कार होईल. आणि मुलांनी पण जवळजवळ 1-1.5 महिना मेहनत केली आणि त्यांनी तब्बल 4 ठिकाणी कुठल्याही प्रकारचं व्यत्यय न येता 4 ठिकाणी 8 थर लावायची, 8 थरांची सलामी दिली. त्याबद्दल भाऊंनी सांगितलं, प्रदीप भाऊंनी, की ज्या ज्या ठिकाणी तुम्ही 8 थर लावाल त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी तुम्हाला 5555चं रोख पारितोषिक देण्यात येईल. त्याप्रमाणे त्यांनी 4 ठिकाणी लावलं आणि ते पैसेही त्यांना बक्षिसाची रक्कम दिली. आणि त्यांची इच्छा होती की एकविरा दर्शनाची, तीही त्यांनी 2 बस देऊन आणि माझ्यातर्फे सांगितलं होतं त्यांना की जर तुम्ही 8 थर लावलात तर तुम्हाला सर्वांना एक मेंढा बक्षीस, मेंढा किंवा बकरा तुम्हाला जो आवडेल तर त्याचं माझ्याकडे देण्यात येईल. आणि तुम्ही पाकिट मंडळाच्या अध्यक्षांकडे सुपूर्द केलेलं आहे. तुम्ही दरवर्षी जास्तीत जास्त मेहनत करून जास्तीत जास्त ठिकाणी थर लावाल, कुठल्याही प्रकारचं गालबोट न लागता लावाल अशी आशा करतो आणि सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज जे आहे दोन्ही गावाचे सर्वोत्तम जे सहकार्य करतात त्यांचे मनापासून आभार करतो. कुठल्याही गोष्ट असू दे, दोन्ही गावचे नेते मंडळी असो, इतर माणसं असो, सहकार्य असो, सर्व गोष्टीत आम्हाला सहकार्य करत आलं ना. अशीच इच्छा आहे हे दोन्ही गाव एकत्र येऊन उत्तम कार्यक्रम राहो. माझी एकच इच्छा सांगतो, कुठल्याही कार्यक्रमात असेल ह्या गावात कधीही इतर राजकारण कुठल्याही गोष्टीचा नसतो. जे गावासाठी येतात एकत्र त्यांना मी पहिल्यापासून सांगतो, आले त्यांचे मनापासून आभार मानतो, जे ना आले त्यांचे पण मनापासून आभार मानतो. किती तडा गेल्या तरी काही हरकत नाही, पण जे गावासाठी आले त्यांना उत्तम आम्ही आभार मानतो. आणि जे काही आहेत श्रीनाथ पाटील साहेब, प्रदीप तरे, संजयभाई, बुवा साहेब, आमदार साहेब यांचा नेहमी मोलाचा सहकार्य असतो आम्हाला. कुठलीही गोष्ट असेल आम्ही फोन केला का ते आमच्यासाठी धावून येतात. असं आमच्यावर श्रीकृष्ण गोविंदा पथकावर असाच प्रेम राहो दोन्ही गावांवर, बस हीच माझी एक इच्छा सांगतो. असंच प्रेम आमच्यावर ठेवू.